पालकाची भाजी करू का असं जर विचारलं तर घरातले बरेच जण नाकं मुरडतात. तर आज आपण पंजाबी ढाब्यावर मिळते अगदी तशीच चटकदार आणि मजेदार अशी डाळ पालक घरच्या घरी बनवणार आहोत. तर अगदी पालक न खाणारे सुद्धा आवडीने पालक खायला लागतील इतकी ही स्वादिष्ट बनवून तयार होते. तर या व्हिडिओमध्ये मी अगदी हॉटेलसारखी डाळ पालक घरच्या घरी कशी बनवायची याच्या काही सिक्रेट टिप्स आणि ट्रिक शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. तर डाळ पालक बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी एक कप चना डाळ एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. चना डाळ आपल्याला दोन ते तीन वेळेस पाण्याने अगदी स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी चना डाळ मी दोन ते तीन वेळेस पाण्याने अगदी स्वच्छपणे धुवून घेतलेली आहे आणि यामधलं पाणी आपण काढून टाकूया. आता ही धुतलेली चना डाळ आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. त्याबरोबरच यामध्ये मी दोन कप पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर कुकरचं झाकण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि ही डाळ आता आपल्याला चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस आपण बंद करून घेणार आहोत आणि कुकर आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊयात. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला आठ ते दहा बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि दोन चमचे किसलेलं आलं घालायचं आहे. आता हे आलं आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन बारीक चिरलेले कांदे घालणार आहे. कांदेसुद्धा आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचे आहेत. कांदे परतताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून कांदे हे खाली जळणार नाहीत. साधारणतः तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की कांदे अगदी छानपैकी परतले गेलेले आहेत. तर आता यामध्ये मी चार बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो आपल्याला छानपैकी तेलात व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण हे टोमॅटो परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं परतल्यानंतर झाकण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करून अगदी लो फ्लेमवर हे टोमॅटो आपण पाच ते सहा मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की टोमॅटो अगदी छानपैकी या ठिकाणी नरम झालेले आहेत आणि त्यामधून तेल देखील सुटायला सुरुवात झालेली आहे.
तर आता पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे. मसाले अगदी छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता मी दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंगसुद्धा अगदी छानपैकी खुलून येतो. तर या ठिकाणी सर्व मसाले अगदी ग्रेव्हीमध्ये छानपैकी मिक्स झालेले आहेत आणि परफेक्ट अशी ग्रेव्ही या ठिकाणी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी मी एक पालकाची गड्डी छानपैकी धुवून चिरून घेतलेली आहे, ती आता कढईमध्ये घालणार आहे. तर ही पालकाची भाजी आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत ही भाजी आपण परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपण आता तीन ते चार मिनिटापर्यंत वाफवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटानंतर पुन्हा एकदा झाकण काढून घ्यायचं आहे आणि भाजी एकदा हलकीशी आपण परतून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की ही भाजी खाली डागणार नाही. तर आता पुन्हा झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करून ही भाजी आपण आणखी दोन मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली पालकाची भाजी परफेक्ट शिजलेली आहे. तर यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन घालायचं आहे. बेसन भाजीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन भाजीमध्ये मिक्स झालं की यामध्ये आपण जी शिजवलेली चना डाळ आहे ती आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. चना डाळ भाजीमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. चना डाळ भाजीमध्ये मिक्स झाली की यामध्ये आपल्याला एक कप गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर घट्ट भाजी आवडत असेल तर तुम्ही तशीही ठेवू शकता, पण मला हलकीशी मीडियम रश्श्याची भाजी आवडते म्हणून मी एक कप पाणी या ठिकाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला व्यवस्थितपणे भाजीमध्ये एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी आपण चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली डाळ पालकाची भाजी जवळपास तयार झालेली आहे. पण भाजीला अगदी ढाबा स्टाईल चव येण्याकरता तिला तडका असणं म्हणजे अगदी महत्त्वाचं. तर या ठिकाणी आपण या भाजीसाठी अगदी छानपैकी तडका तयार करून घेणार आहोत. तडका तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, बारीक चिरलेला लसूण आणि आल्याचे काही काप आपल्याला घालायचे आहेत. त्याबरोबरच चार लाल मिरच्यासुद्धा यामध्ये मी घालणार आहे. आता हे मिनिटभर आपण परतून घेऊया.
तर आले लसूण मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी परतून घ्यायची आणि यामध्ये लगेचच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की तिखट हे जळत नाही. तर या ठिकाणी अगदी छानपैकी तडका तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला तडका आपण भाजीवर घालणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता तडका घातल्यामुळे भाजीला अगदी ढाबा स्टाईल लुक आलेला आहे. तर या ठिकाणी अगदी झणझणीत आणि चमचमीत असा चना डाळ पालक तडका तयार झालेला आहे. तर अगदी पालक न खाणारे सुद्धा आवडीने ही भाजी मागून खातील इतकी ही स्वादिष्ट तयार झालेली आहे. तर ही चना डाळ पालक तुम्ही तंदूर, नान, चपाती, भाकरी यासोबत एन्जॉय करू शकता. मी मात्र ही चना डाळ पालक जिरा राईससोबत सर्व केली आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा जबरदस्त चवीचा आणि हटके असा डाळ पालक तडका घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.